मिळेल तेव्हा घरी शेतात मला शिक्षण दिले आणि बघता बघता मी लिहायला वाचायला लागले. एवढ्यावरच ज्योतिबा थांबले नाही, तर त्यांनी खंबीर राहून मला शिक्षिकेचे प्रशिक्षण देखील मला दिले आणि मी या भारतातील पहिली स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका झाले. शेळपटासारखा जगलात तर काम तमाम होईल, शेळपटासारखा जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखा जगलात तर नाम होईल, पण जर वाघासारखा जगलात तर नाम होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. एखाद्या स्त्रीने शिक्षण घेतल्याने कोणाचा धर्म बुडतो? एखाद्या स्त्रीने शिक्षण घेतल्याने कोणाचा धर्म बुडतो? इतका तकलाटू असतो का तो धर्म? धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म असतो? एखाद्या स्त्रीने माणसासाठी धर्म असतो. अहो, शाळेत जाताना मी शेण माझ्या अंगावर शेण फेकलं, शिव्या दिल्या तरीही मी सहन केलं. एवढंच नाही तर खरकटं पाणी फेकलं, दगड धोंडे मारले, तेही मी सहन केलं. पण आता मात्र माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता आणि अचानक एक धतिंगण माझ्या आडवा आला आणि मला पाहून म्हणतो कसा, ए टिवडे, कुठे चाललीस? आधी मुलींचे शिक्षण थांबव, तुला तुझी अब्रू प्यारी की ते शिक्षण? मी न डगमगता कणखर बनून एक त्याच्या थोबाडात हाणली आणि ठणकावून सांगितले, आता थोबाडाच फोडले, पुन्हा जर आडवा आलास तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची असो, तिच्यावर सदैव अन्यायच होत आलाय. एखाद्या स्त्रीचा नवरा मेला तर तिचा काय दोष? त्यात तिने सती जावं, जिवंतपणे तिला चितेवर जावं लागत होतं. याविरुद्ध आम्ही आवाज उठवला व इंग्रज सरकारला सतीविरुद्ध कायदा करायला लावला. सती प्रथा बंद केली, केशोपन प्रथा बंद केली, त्यासाठी नाभिकांचा संप घडून आणला. विधवा स्त्रियांना होणारा अन्याय दूर करून त्यांच्यासाठी संगोपन केंद्र सुरू केले. अशाच एका विधवा काशीबाईच्या मुलाला आम्ही दत्तक घेतले, त्याचे नाव यशवंत ठेवले, त्याला डॉक्टर केले. पण अशातच प्लेगची साथ आली आणि रुग्णांची सेवा करता करता, त्यांच्यावर उपचार करता करता मलाही प्लेगची लागण झाली आणि मी समाजसेवा करता करता मरण पत्करले. अहो स्त्रियांनो, तुम्ही अबला नसून सबला आहात हे लक्षात घेऊन आत्मसंरक्षण करायला शिका. अन्यायाविरुद्ध आवाज उठवा, अंधश्रद्धेला बळी पडू नका. या सावित्रीने तुमच्यासाठी खूप खस्ता खाल्ल्या, पण आता मात्र तुम्हाला स्वतः सावित्री बनून लढायचं आहे, खंबीर व्हायचं आहे. बस, खूप बोलले ग, थांबते आता. जय ज्योतिबा, जय सावित्री, जय भीम.
संस्कृती.